पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
Meta
स्वतःच्या मुलांप्रमाणे झाडांचे संगोपन करावे, गटविकास अधिकारी माधव जाधव यांचे प्रतिपादन. ग्रामपंचायत घुम रुद्रवट तर्फे वृक्षारोपण व विविध योजना मार्गदर्शन कार्यक्रम संपन्न. म्हसळा तालुक्यातील ग्रामपंचायत घुम रुद्रवट व ग्रामस्थ मंडळ रुद्रवट यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याबाबत मार्गदर्शन व अर्ज नोंदणी कार्यक्रम म्हसळा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माधव जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. आयोजित कार्यक्रमात गटविकास अधिकारी माधव जाधव यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की वाढत्या प्रदूषणामुळे दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होत असून ते रोखण्यासाठी प्रत्येक नागरिकाने किमान एक तरी झाड लावून त्यांचे संवर्धन व संरक्षण करणे ही केवळ काळाचीच गरज नसून ते प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य असल्याचे सांगितले. फक्त वृक्षारोपण केले म्हणजे आपले काम झाले असे नाही, तर लावलेल्या झाडांचे स्वतःच्या मुलांप्रमाणे संगोपन करावे असे महत्त्वपूर्ण प्रतिपादन गटविकास अधिकारी माधव जाधव यांनी केले आहे. राज्य शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व इतर शासकीय योजनांच्या बाबतीत मार्गदर्शन करून सर्व पात्र लाभार्थ्यांनी योजनांचा लाभ घ्यावा असेही गटविकास अधिकारी माधव जाधव यांनी सांगितले. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प अधिकारी वैष्णवी कलबासकर यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना फायदा होऊन त्यांचे आर्थिक जीवनमान उंचावण्यास मदत होणार असल्याचे सांगितले. तसेच महिला व बाल विकास विभाग योजनांच्या संदर्भात माहिती दिली. स्वदेश फाउंडेशनचे जिल्हा व्यवस्थापक प्रसाद पाटील यांनी स्वदेशमार्फत राबविण्यात येत असलेल्या योजना व लोकोपयोगी उपक्रमांची माहिती दिली. तसेच रुद्रवट गावाने स्वदेश फाउंडेशनच्या वेगवेगळ्या उपक्रमात सहभाग घेऊन चांगली कामगिरी केली असल्याने लवकरच रुद्रवट गाव स्वप्नातील गाव म्हणून घोषित करण्यात येणार असल्याचे सांगितले. यावेळी आयोजित कार्यक्रमात पंचायत समिती गटविकास अधिकारी माधव जाधव, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी वैष्णवी कलबासकर, स्वदेश फाउंडेशन जिल्हा व्यवस्थापक प्रसाद पाटील, सरपंच साक्षी घोले, उपसरपंच श्रीकांत बिरवाडकर, ग्रामपंचायत सदस्या प्राची शिगवण, ग्रामपंचायत सदस्या वर्षा रटाटे, ग्रामसेवक योगेश पाटील, गाव अध्यक्ष केतन आंग्रे, अंगणवाडी सेविका अक्षता बिरवाडकर, मुख्याध्यापक पठाण सर, शिक्षक वृंद, विद्यार्थी यांसह महिला मंडळ व ग्रामस्थ उपस्थित होते. श्रीकांत बिरवाडकर सह Nilima Jhinje, bureau report, Maharashtra superfast news, Mhasala.
या आणि त्याप्रमाणे आपण हे काम करू. या ग्रामपंचायतीच्या सरपंच महोदय या ठिकाणी खूप उत्साही आहेत. आपण उपसरपंच साहेब सुद्धा खूप उत्साही आहेत. आणि या गावामध्ये काम करणारी सगळी शासकीय यंत्रणा ही ह्या प्रवाहात उतरून ह्या हे गाव आदर्श कसं होईल याकडे आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं, प्रयत्न करावे.
आणि आदर्शवत ही अ, घुम रुद्र.